एक मिनिट. थोडा पाठीमागं.
यांचे 27 आहे. तिथं द्या ना. जिथं एवढे बसेल एवढ्याचे आकडे द्या ना या.
एखादा गरीब लय गरीब भेटलं त्याला मोकळा घेतलं.
ते उशिरा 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 भरायला ते. नाही, आता काय हे आपण पावती वगैरे फाडली नाही, ती रेकॉर्डला दाखवून दिलं ते आपल्याला कसं आहे.
असं काय
पैशाचं होत नाही. एवढ्या दिवस तुम्ही मनमानी कारभार केला सगळ्यांनी, एका जणाला कोणाला दोष देता येणार नाही. पण याच्यानंतर जर अशा पद्धतीची शेतकऱ्यांची आणि सरपंचाची पिळवणूक होणार असेल, रुपयाचं काम नाही साहेब, हे लोकांचं काम आहे, हे लोक सांगताय.
मी तर बरोबर आहे. तर माझं नाव जे आहे मी एकच सांगितलं, मी माझं नाव ज्यांनी सांगितलं
नाही नाही, साहेबाकडे एमर्जन्सीचं कामच नाही.
हे बघा, आम्हाला कोणाचं नाही, तुम्हाला 13 तारखेला
नाही नाही, ऐका ना.
नाही, हे सगळं सुनावणीत आपल्याला मांडता येईल.
लोक.
नाही नाही बापू, याच्याकडे एमर्जन्सीचं कामच नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट,
माझ्या
अहो बाकीचे हजार प्रश्न इथं, कोणाचाही प्रश्न इथं मार्गी लागत नाही बिना पैशाचा, हे मान्य आहे का तुम्हाला?
ते ॲक्च्युली हा विषय
नाही नाही, एमर्जन्सीचा विषय चालला.
हे सगळ्या
माझ्याकडे नाही आहे, परंतु तरी मी त्यात उडी घेऊन तुम्हाला कसं सहकार्य करता येईल बघायला सुद्धा मी वेळोवेळी सांगत असतो.
आमच्या गावातल्या साळुंके साहेब, आमच्या गावातल्या सरपंचाने प्रत्येक विहिरीचे, प्रत्येक गायगोट्याचे पैसे घेऊन तुमच्या ऑफिसला आणून दिले.
मॅडम आम्ही दोघे मिळून त्याप्रमाणे कसं आपल्याला याच्यात मार्ग काढता येईल असा प्रयत्न.
आता हे कोणाला दिले, काय दिले, ती 13 तारखेला ती सांगतील.
नाही, आता ते त्यासाठी मी तुम्हाला तेच सांगितलं की त्याला वेगळा मार्ग आहे, तो आता सार्वजनिक इथं ठीक आपल्याला नाही बोलता येत वगैरे.
कामच होणार नाही, लोक वेगळ्या मार्गाने गेले तर. अरे तुमच्याच अधिकाऱ्यांनी जर तुमचा इथे एक जिजा बनसोडे नावाचा कर्मचारी आहे, एक हिरापूरची गोट्याची फाईल काढायला 2 महिने लागले, ती फाईल निघून सुद्धा काम झालेलं नाही.
ते जिजा बनसोडे घरकुलचं आहे वाटतं, घरकुल आहे वाटतं
नाही नाही नाही, त्याची नाही, त्यांनी ज्या अधिकाऱ्याकडून फाईल घेतली ती फाईल मंजूर झाली नाही 2 महिने.
हां,
नंतर म्हणे तर ती गाळ झाली, तर अजूनही तो गोठा मंजूर झाला आणि मी स्वतः त्या फाईलसाठी आलो होतो. तर असे हजार प्रश्न आहे. तुम्ही 13 तारखेला जी सुनावणी घेणार साहेब, त्या दिवशी सुनावणी नका घेऊ. तुमच्याकडे जेवढे पेंडिंग प्रकरण आहे ते सगळे पेंडिंग प्रकरण बाहेर काढून जिथं जिथं डॉक्युमेंटरी क्लिअर आहे ते सगळे प्रकरण मार्गी लावा.
तोपर्यंत निपटारा द्या. अगदी.
माणूस आला काय नाही आला का, प्रत्येकाचं शक्य नाही आता येणं.
आणि यानंतर जर तुम्हाला वाटत असेल कोणी काहीतरी तर पैशाची डिमांड करते, तुम्ही रितसर या ऑफिसला या, वेगळ्या पद्धतीने या, आपण त्यातून मार्ग काढू वगैरे. आणि माझंही सगळ्यांना सांगणं आहे की त्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारचे कोणाला त्रास होता कामा नये.
साळुंके साहेब मत कर घेताना तुमचे जे मॅडम
नाही नाही, खरी परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे.
आता ठीक आहे ते सर.
घेऊन काय करताय ना, पगार नाही का?
पगार नाही त्यांना.
शिपाई आहे का बाहेर? ते चहा पाणी.
विषय MRGS बापून घेतलं की तीन प्रकरण घेतले हातात. कोणते? पेंटिंग, मागणी आणि त्यांच्याकडे जी पेंटिंग आहे ती 2-3 विषय घेतले आणि यादी दिली वाटतं मला. यादी दिली का? TSC यादी दिली का? डिमांडची यादी. या डिपार्टमेंटकडं जवळपास 1000 ते 500 लोकांचे गायगोठ्यांचे TS झालेले आहेत. ह्या TS दोनदा तीनदा होऊन परत रद्द होऊन या शेतकऱ्यांची ही पिळवणूक करतात. ही पंचायत समिती औरंगाबादची ही दशा आहे.
TSची यादी
याचे कारण एकमेव हे जे डिपार्टमेंट आहे MRGS, हे TS झाल्यानंतर ES घ्यायला काय अडचण आहे याचा आज आपण खुलासा यांनी केलेला नाही. यांनी याचा खुलासा का केलेला नाही? कारण ज्यांचे TS झालेले ह्या लोकांनी त्या लोकांपर्यंत आपण नेऊन दिलेलं नाही, आपलेच थांबलेले आहे. जे लोकांनी ज्यांनी यांना मिळालेले नाही, त्यामुळे हे TS हो विषय फक्त एक राळापटीचा मुद्दा म्हणून सांगतो. माझ्या 21-22ला फाईल दाखल झालेले, डॉक्टरची सर्टिफिकेट नाही म्हणून फाईल नामंजूर म्हणून मॅडमनी सह्या बाहेर करून ठेवल्या. काहीच्या सरपंचाच्या सह्या नाही, कारण संयुक्त ग्रामसेवक आणि सरपंच हा आहे. ग्रामसेवकाची असल्यावर किंवा सरपंच येतात बाहेर ठिकाणी चर्चा आहे. तुम्ही जरी आमच्याकडनं मागत नसेल पण ग्रामरोजगार सेवकावर दबाव टाकू नका, त्यांच्याकडनं ही मागणी घेऊ नका. ते कामं कसे करतील? तुम्ही त्यांच्यावर जे प्रेशर आणतात डिपार्टमेंटचे लोक, बापू हे सर्व आपले ग्रामरोजगार सेवक, आपण जर डायरेक्ट गेलो मध्ये तुमचा याचा संबंध नाही, सरपंच आणि ग्रामसेवक मीटिंगमध्ये कॅबिनमध्ये या, आम्ही त्यांना संपर्क साधणार, अशी BDO मॅडमची भाषा आहे. या भाषेला कुठतरी हे आळा बसायला पाहिजे, कारण लोकप्रतिनिधी हा सर्वांना अधिकार आहे. हे मनमानी चाललेलं आहे इथं सर्वश्री. लाभार्थींना अधिकार नाही का? की आम्ही प्रतिनिधी आहे, तालुक्याचं पद दिलेलं आहे आम्हाला, आम्हाला अधिकार नाही का?
आज छत्रपती संभाजीनगर तालुका पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, अनेक योजने शेतकऱ्यांनी राबवल्या पण त्यांना आत्तापर्यंत पैसे मिळाले नाही. अशा सगळ्या योजनेची माहिती घेण्यासाठी फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय बागडे साहेब यांनी 15 दिवसापूर्वी आम्हाला सर्व कार्यकर्त्याला सांगितलं की अनेक लाभधारकांचे त्यांना फोन चालू होते, जेणेकरून ज्या शेतकऱ्याने विहिरी खोदल्या, कोणी गोठ्याचं बांधकाम केलंय, काही ना 2-2 3-3 वर्षे झाली पैसे नाही, म्हणून याचा शेतकऱ्याशी चर्चा करून 30 तारखेला आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सगळ्यांना निवेदन दिलं आहे. आणि निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी आज BDO साहेब, गटविकास अधिकारी BDO madam यांची वेळ घेऊन भेट घेण्याला आम्ही सर्व शेतकरी, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलो असता अचानकपणे जाणीवपूर्वक BDO madam यांनी आज रजा टाकून या ठिकाणाहून निघून गेल्या. खरं तर हे जनतेचे सेवक आहे, जनतेची सेवा करायचे यांचं काम आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी त्यांना पेरणीला पैसे नाही, अनेक शेतकरी व्याजानं पैसे काढून त्या ठिकाणी विहिरीचं काम करतात, गोठ्याचं काम करतात आणि आज त्या या ठिकाणी निघून गेल्या शेतकऱ्याला न भेटता. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याचा संताप व्यक्त झालेला होता. परंतु आपले सहाय्यक गट विकास अधिकारी साळुंके साहेब या ठिकाणी आले आणि ते बोलले. या ठिकाणी शेतकऱ्याच्या जे प्रश्न आहे त्यावर आत्ताच माझं भोकरे साहेब डेप्युटी CO यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आपण या सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर 13 तारखेला 11 वाजता पंचायत समिती संभाजीनगर या ठिकाणी जनसुनावणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून मी सगळं शेतकऱ्याला या ठिकाणी आवाहन केलं की आपापली माहिती त्या सुनावणीच्या दिवशी शेतकऱ्यांनी घेऊन यायचे. इथं अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी लाभधारकांनी केल्या. पण लोकांनी सांगितलं का एका विहिरीला आम्हाला 20,000 रुपये द्यावे लागतात, गोठ्याला 15,000 रुपये द्यावे लागतात. अनेक शेतकऱ्याचे या ठिकाणून फाईल गायब होतात. असे वेगवेगळे कारणं प्रत्येक शेतकऱ्याचे आहे. पण ह्या सगळ्या प्रश्नावर येणाऱ्या 13 तारखेला सुनावणी होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा या ठिकाणची अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच जवळपास 17 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्याचे थकलेले. रोजगार हमी कायद्यामध्ये 15 दिवसात शेतकऱ्याला कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, पण ते होताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून आता 3-3 महिने झाले तरी शेतकऱ्याला पेमेंट नाही. या सगळ्या प्रश्नाचा या ठिकाणी आज सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडं गाऱ्हाणं मांडलेलं आहे. 13 तारखेला सविस्तर सुनावणी होऊन या ठिकाणी शेतकऱ्याला निश्चितपणाने न्याय मिळेल अशी शासनाची अपेक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आणि शासनालाही कळकळीची विनंती आहे की असं येणाऱ्या काळामध्ये येत्या सुनावणी झाल्यानंतर लगेच शेतकऱ्याला पेमेंट खात्यावर अदा करावं, त्यांचं पेमेंट काम केलेल्या कामाचे पैसे शेतकऱ्याला द्यावे अशी विनंती आहे. आताच काही शेतकऱ्यांना अजून दुसरी एक या ठिकाणी हे केले, जे गट्टूचे कामं होतात त्यांना लवकर निधी दिला जातो, परंतु शेतकऱ्याला मात्र या ठिकाणी दिले जात नाही. कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले जाते, पण ज्या ज्या शेतकरी स्वतः लाभाची योजना आहे यांना मात्र त्यापासून दूर ठेवलं जातं. हे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणून या दृष्टिकोनात या ठिकाणी आमच्या सोबत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय रामबाबा शेळके, युवा मोर्चाचे भाजपचे अध्यक्ष शेखरजी दांडगे, बंडूभाऊ घोरपडे, पूनमभाऊ चव्हाण, अनेक सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक गावाचे सरपंच आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही शेवटची या ठिकाणी आता वॉर्निंग देणार आहे. सुनावणी झाल्यानंतर नाही जर पैसे मिळाले, या पंचायत समितीला शेतकऱ्याचे पैसे मिळेपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचे नेते मंडळी राधाकृष्ण पठारे साहेब, शेळके साहेब आणि इतर जे आहेत तालुक्यातील प्रतिष्ठित मंडळी, त्यांच्या कार्यकारिणी, तर या संदर्भामध्ये मी आत्ताच मिटिंगहून आलो नुकतंच स्मार्ट सिटीच्या या संदर्भामध्ये मान्य आयुक्त यांच्या. तर मला कळलं आणि मी लगेच या ठिकाणी आलो सभागृहामध्ये. तर आपली चर्चा चालू होती की तालुक्यातील काही लाभार्थी की ज्यांचे MREGS मगरारोह या योजनेअंतर्गतचे गायगोठे असेल, विहिरी असेल किंवा इतर काही योजना त्या अनुषंगानं रस्ते असतील सरपंचांचे वगैरे, तर त्या संदर्भात प्रलंबित कामे किंवा ज्यांचं देयक द्यायचं राहिलं आहे किंवा ज्यांच्या कामं प्रमा द्यायचे राहिले आहेत किंवा ज्यांचे दिलेले आहेत परंतु आणखी वर्क ऑर्डर त्यांच्या देणे बाकी आहेत, तर अशा संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे. काही गाराणे मांडलेले आहेत, तर ते मी त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे. यासाठी निश्चितपणे एक 13 तारखेला आपण जनसुनावणी तालुक्याची शासनाकडून ठेवण्यात आलेली आहे. तर त्या सुनावणीपूर्वी विभागाला आम्ही त्याचं अवलोकन करून त्याच्यावरती निपटारा कसा होईल आणि प्रत्येक लाभार्थ्यांना सेवा त्यांच्या वेळीच कसे त्यांना मिळतील किंवा त्यांचा निधी जो आहे राहिलेला त्याची मागणी शासनाकडे मागून ते कसं त्यांना मिळेल यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत.
सर, काही शेतकऱ्यांनी आरोप केलेले आहे, पैसे घेतलेले अधिकाऱ्यांनी, तर त्यांच्यावर काय कारवाई करणार तुम्ही?
तर
आणि असं तुमच्याकडे तक्रारी आलेल्या, किती तक्रारी आलेल्या?
तर या बाबतीमध्ये मी एकच सांगेल की कुठल्याही MREGS असेल किंवा कुठलीही योजना असेल शासनाची, ही तळागाळात आणि गरिबापर्यंत जाऊन त्यांना न्याय देण्याची ही योजना असतात. तर यासाठी एक रुपयाही कोणी कोणाला देऊ नये आणि या बाबतीत जर कुठल्या प्रकारचं काय असेल तर त्यासाठी वेगळं डिपार्टमेंट आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. तर कुठल्याही प्रकारचं लाभार्थ्यांनासुद्धा किंवा इतर जे आहेत गरीब लाभार्थी असेल, घरकुल असेल, विहिरी असेल किंवा गायगोठा असेल, एक रुपया कोणी द्यायचा नाही, हेच मी त्या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि याप्रमाणे जे काही नियमाने कार्यालयामध्ये जे काही तुमच्या संचिका काय आलेल्या असतील त्याचा निपटारा कसा वेळेत होईल यासाठी मी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न आणि आमच्या BDO madam आले की किंवा इतर आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडं हे देऊन मार्गदर्शन घेऊन ते वेळेत निपटारा त्याचा केला जाईल.
साहेब, पंचायत समितीमध्ये लोकप्रतिनिधीला मज्जाव केला जातो.
सर
नाही, असं काही आतापर्यंत निदर्शनास आलं नाही आणि त्या बाबतीत जर तसं काही असेल सरपंचांना माझ्या
नाही, स्वतः मला काढून दिलं मॅडम तिथून,
सर सर
नाही तसं ठीक आहे, बरोबर आहे.
मला काढून दिलं.
गोठे किंवा इतर कामं जे त्याला मंजुरी किंवा त्यांची देयक देण्यास टाळाटाळ केलं तर मात्र गट्टूचे कामाला लगेच मंजुरी मिळते. काय गौड बंगाल आहे ते?
नाही, आता ही जी प्रक्रिया आहे तर ही रीतसर त्यांची जी नियमावली ठरलेली आहे EGS MREGSची, त्या दृष्टीनं ते कदाचित काही गावाची कामं झाली असतील ज्यांचं प्रमा किंवा आलेला निधी त्यांना मिळाला असेल, परंतु हळूहळू हा निधी प्रत्येक कामासाठी लाभार्थ्यांचा असेल किंवा सार्वजनिक योजना असतील तर त्यासाठी तो मिळत आहे.
ठेकेदाराकडून काही पर्सेंटेज ठरलेलं आहे का?
असं या ठिकाणी आपण मागच्याही कालावधीत पैसे मिळालेले आहे, पुढची सुद्धा मागणी केलेली आहे आणि ते पैसे लवकरच मिळतील.
किती फायली बाकी आहे आणि किती देणार आहे आणि किती शासनाचा निधी आलेला आहे आतापर्यंत आणि आपण वाटप किती केला?
नाही, आपल्याला जेवढं ज्याप्रमाणे काही संचिका आलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण बहुतांश फायलीचा निपटारा केलेला आहे, परंतु नंतरच्या दरम्यानच्या काळात काही जे काही आलेले असतील तर त्याचीसुद्धा विगतवारी करून आम्ही त्या कसा वेळेस त्याचा निपटारा होईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार.
निधी किती आलेला आहे आपल्याकडे आणि किती वाटप केला?
निधी हा या निधीच्या संदर्भामध्ये जे युनिट आहे म्हणजे शासनाकडनं जे आहेत विभाग की डायरेक्ट त्यांच्या खात्यावरती निधी हा जमा होत असतो, त्यामुळे त्याचे निश्चित आकडा जे आहे तो तुम्हाला आम्ही अवलोकन करून देतो.
सभापती येणार असल्याची कल्पना येतच मॅडम बाहेर गेल्या, म्हणजे नेमकं काय?
माझ्या माहितीप्रमाणे कारण मॅडमनी रजा घेतलेली आहे असं मला ते सांगण्यात आलं, त्यामुळे मी त्या बाबतीत काही सांगू शकणार नाही, परंतु रजेवर आहेत असं मला माहिती मिळाली.
जाणून बुजून रजा घेतली
असं शेतकऱ्यांचं
असं आता मला तरी काही मी प्रशासनात म्हणणार नाही, परंतु त्यांची वैयक्तिक अडचणीमुळे त्यांनी रजा घेतली आहे.
काय
तुला नाही घाबरत यार.
ऐका.